हरिओम. मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित, योग प्राध्यापक. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की योग वर्ग जेव्हा आपल्याला नवीन सुरू करायचा असतो त्यावेळेला आपण योगवर्गाचा शोध घेतो आणि कोणताही वर्ग आपण जॉईन करतो. तर तसं न करता जिथे प्रथमपासून अगदी बेसिकपासून शिकवण्यात येणार आहे असा वर्ग आपण जॉईन केला पाहिजे. त्या संबंधीची सगळी माहिती आपण गेल्या व्हिडिओमध्ये घेतली. आता आपण बघूयात की योग वर्ग लावण्यापूर्वी काही काहींना काही ना काहीतरी त्रास सुरू झालेले असतात आणि ते बरे व्हावेत म्हणून योग वर्ग जॉईन केला जातो. तर त्यातलं उदाहरणार्थ आपण बघूयात की मान दुखत असते, कंबर दुखत असते, पाठ दुखत असते, हाताला मुंग्या येत असतात, पायाला मुंग्या येत असतात. याचा अर्थ त्याचा त्रास आपल्याला सुरू झालेला असतो. आणि बऱ्याचदा डॉक्टरसुद्धा सुचवतात की तुम्ही योग वर्ग जॉईन करा म्हणजे हा त्रास कमी होईल, आणि आपण खरंच योग वर्ग जॉईन करतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की वर्ग जॉईन केल्यानंतर आपला त्रास बरा होण्याच्या ऐवजी वाढतो. आता असं का होतं? तर आपल्या पाठीच्या कण्याला 33 मणके आहेत आणि पाठीचा कणा हा आपल्याला जरी दिसत सरळ असला तरी तो सरळ नसतो, तो 4 ठिकाणी वक्र असतो. मानेच्या ठिकाणी तो आतल्या बाजूला असतो, छातीच्या मागच्या ठिकाणी तो बाहेरच्या बाजूला असतो, कमरेच्या ठिकाणी तो पुन्हा आतल्या बाजूला गेलेला असतो आणि अगदी खालच्या बाजूला तो पुन्हा एकदा बाहेरच्या बाजूला असा वक्र असतो. तर 4 ठिकाणी आपला पाठीचा कणा वक्र असतो, 33 मणके असतात. आता हालचाल जास्त करून कुठे होते तर मानेच्या मागच्या मणक्यांमध्ये आणि कमरेच्या मागच्या मणक्यांमध्ये आपली जास्त हालचाल होते. जेव्हा आपण जन्माला येतो त्यावेळेला आपला पाठीचा कणा आपल्याला जो देवाने दिलाय तो अतिशय लवचिक दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे, आपण अगदी छोट्या बाळांना जेव्हा आंघोळ घालतात त्यावेळेला त्याच्या पायाचे अंगठे जे आहेत, डाव्या पायाचा अंगठा उजव्या कानाला, उजव्या पायाचा अंगठा डाव्या कानाला असा लावला जातो आणि तेवढा तो लवचिक असतो. आता आपण बघायला गेलं तर ते लागतील का? नाही लागत. कारण काय आहे की जन्मापासून आत्तापर्यंत ज्या वयाचे आपण आहोत तोपर्यंत आपण जी हालचाल केलेली आहे ती फक्त एक मार्गी केलेली आहे. म्हणजे आपण पुढे वाकतो. दिवसभराच्या कामामध्ये आपण फक्त दोन दोन मणके जे असे एकावर एक असतात त्या मणक्यांमध्ये आपण फक्त पुढे वाकण्याची हालचाल ही दिवसभराच्या कामामध्ये करतो. मागे वाकण्याची हालचाल आपली केली जात नाही.
आणि त्यामुळे सातत्याने दोन मणक्यांच्या मध्ये पुढे वाकलं गेल्यामुळे इथल्या बाजूला गॅप होते आणि इथल्या पुढच्या बाजूला मात्र सारखा दाब येऊन इथून ज्या नर्व जातात त्याच्यावर दाब येतो आणि दाब आल्यामुळे तिथून जो ऑक्सिजन आतमध्ये पुरवला गेला पाहिजे रक्ताच्या मार्फत तो पुरवला जात नाही आणि तिथे मुंग्या यायला लागतात. आणि बऱ्याचदा आपण डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर म्हणतात आपल्याला की मणक्यांमध्ये गॅप झालेली आहे. मग गॅप झालेली आहे कारण आपण सातत्याने पुढे वाकत आलेलो आहोत आणि त्यामुळे गॅप झालेली आहे. तर आपण जेव्हा योगवर्ग जॉईन करतो त्यामध्ये बऱ्याचशा हालचाली, सूर्यनमस्कार असू देत, काही पुढे वाकणाऱ्या फॉरवर्ड बेंडिंगची आसनं असू देत, ज्या वेळेला आपण मग ही सुरू करतो त्यावेळेला गॅप कमी होण्याच्या ऐवजी अजून वाढू शकते. त्याच्यामुळे जर आपल्याला काही त्रास सुरू झालेले असतील तर ते बरे करण्यासाठीचा म्हणून जो योगाभ्यास असतो, व्याधी निवारणासाठीचा जो योगाभ्यास असतो तो आपण शिकून घेतला पाहिजे. तज्ज्ञ योगगुरूंकडून तो शिकला पाहिजे आणि आपली व्याधी बरा करण्याचा अगोदर प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा ती व्याधी बरी होईल, आपला पाठीचा कणा नेहमीसारखा लवचिक होईल, फ्लेक्झिबल होईल, रक्ताभिसरण त्याचं चांगलं सुधारेल, त्याची ताकद चांगली वाढेल, मुंग्या येणं कमी होऊन जाईल, अशा वेळेला मग नंतर आपण बेसिकपासून शिकवण्यात येणारा योगवर्ग जॉईन करू शकतो. तर पाठदुखी निवारण म्हणून असा एक वर्ग असतो किंवा संजीवन सोपान ज्याला म्हणतात असा एक वर्ग असतो, ज्याच्यामध्ये मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी यासारखेच फक्त पेशंट घेतले जातात आणि तो वर्गसुद्धा आपण घेतो. आणि आधी हा जो आपला मानदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा, पाठदुखीचा जो त्रास आहे तो आधी बरा केला जातो आणि मग नॉर्मल जे योगवर्ग चालतात त्यामध्ये आपल्याला जॉईन केलं जातं. तर ह्याच्यानंतर अजून काही माहिती आपण योगाच्या संदर्भामध्ये घेणार आहोत. पुढील येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण वेगळ्या वेगळ्या विषयांवरती माहिती घेणार आहोत. आधी सुरुवातीला आपण सगळी माहिती घेणार आहोत आणि त्याच्यानंतर अजून पुढचा अभ्यास आपण बघणार आहोत. तर आपला हा जो Triveni Yog Nisargopachaar Kendraचं हे जे पेज आहे Facebookवरचं, त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि YouTubeवरचं जे आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.